नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. न्यू इंग्लिश स्कूल खवटी एकोणीसशे अठ्ठ्याण्णव दहावी माजी विद्यार्थी विद्यार्थिनी सव्वीस वर्षांनी आले एकत्र. न्यू इंग्लिश स्कूल खवटीचे सन एकोणीसशे अठ्ठ्याण्णवचे दहावीचे सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी यांनी आपल्या बॅचचा गेट टुगेदर आयोजन कर्जत लेक व्ह्यू फार्म या ठिकाणी आयोजित केले होते. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेस पुष्पहार घालून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. माजी विद्यार्थी विद्यार्थिनी यांनी आपले व्यक्तिगत मनोगत व्यक्त करून आपला सव्वीस वर्षाचा प्रदीर्घ अनुभव व्यक्त केला. विद्यार्थी विद्यार्थिनी आपला व्यक्तिगत परिचय दिल्यानंतर आपले मनोगतसुद्धा व्यक्त केले. त्यामध्ये शाळेमध्ये असणारे स्नेह आणि आपुलकी जिव्हाळा हा कायम सतत शेवटपर्यंत असाच राहील अशी ग्वाही दिली. जुन्या आठवणींना पुन्हा एकदा उजाळा देण्याचं काम या संकल्पनेतून घडले आहे. या बॅचचा पहिला गेट टुगेदर मेळावा मुंबईमध्ये कर्जत येथे पार पडला. येणारा पुढील मेळावा ग्रामीण भागामध्ये होणार आहे असे या ठिकाणी जाहीर करण्यात आले. शाळेतून आणि हायस्कूलमधून शिक्षण घेतल्यानंतर बरेच विद्यार्थी सरकारी सेवेमध्ये कार्यरत आहेत. अशा सर्व मंडळीचा या ठिकाणी सन्मान करण्यात आला. त्याचप्रमाणे त्यांच्यामधून स्वर्गवासी झालेल्या माजी विद्यार्थ्यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहण्यात आली. दिवसभराच्या या कार्यक्रमामध्ये विद्यार्थी विद्यार्थिनी एकत्र येऊन आपल्या जुन्या आठवणींना पुन्हा एकदा उजाळा दिला. त्याचप्रमाणे महिलांसाठी हळदी कुंकवाचे सुद्धा आयोजन करण्यात आले होते. तसेच आलेल्या सर्व माजी विद्यार्थी विद्यार्थिनींचे आभार मानून कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. आवाज महामुंबईचा चॅनेलसाठी मिलिंद खारपाटीलसह तृप्ती भोईर, कर्जत.